अरे बापरे बाप, इतकी गर्दी कशाची आहे, कशाची आहे इतकी गर्दी? माझी आई पण लागली. थांबा थांबा सांगतो, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, हे आहे माझी आई आणि रश्मी आहे, पूजा पण आलेली होती. तर आता ही रंग कशाची आहे, इतकी बायांची गर्दी कशासाठी आहे? तर इथे भेटणार होती एक महालक्ष्मीची पोटली, त्यासाठी या बायांची गर्दी होती. आणि मग माझी आई आणि आम्ही पण आलेलो होतो. तर माझी आई इथे लागली आहे, बघू शकता. आणि ही लाईन खूप वाढतच वाढत होती, बघू शकता एवढी लाईनला वाढली ते शेवटी आम्हाला पोटली मिळाली व मग आम्ही घरी गेलो. पण बायांची एवढी धकलधुकल चालू होती तिथे की बापरे, आम्ही तर साईडनंच उभं गेलो. मी आणि माझी बहीण तर साईडनं उभी होती, माझी आई आणि ते रश्मीच लागली होती लाईनमध्ये. आणि इथं बाया भांडत होत्या.
आणि मग फ्रेंड घरी येऊन तयारी केली व पहिले आई बाबांना सोनं दिलं, हॅपी दसरा म्हटला.
लिटरली एकमेकांसोबत, मुली बायाशी, बाया मुलीशी, बस इथं तर बापरे, खूपच म्हणजे मजा झाली आमची बघायला.
आणि
मग मी खाल्ले मेलोडीचे चॉकलेट.
बघू शकता, हे आहे माझा आउटफिट आणि अशी तयारी केली आहे मी.
चॉकलेट खाऊन मग मी रेडी झाली होती, तुम्ही बघू शकता.
तर आता आपण पहिले सोनं देऊया देवाला, देवापासून सुरुवात करूया आणि मग सर्वांना देऊया. तर चला.
आणि मग सर्वप्रथम देवाला सोनं वाहिले व मग गेलो आम्ही आमच्या घराच्या देवीजवळ. आणि मग खूप सुंदर प्रकारे आम्ही तिथे पाया लागलो, सोनं वाहिलं आणि थोडेसे पिक्चर क्लिक केले या देवीजवळ.
आणि तर मग ह्या
आणि काकू आलत्या, वैशाली काकू, ह्या तर तुम्हाला माहीतच असेल. मग यांना सोनं दिलं आणि सर्व घरं फिरलो आणि मग फायनली घरी आलो होतो. तर मग हा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या मिनी व्लॉगसाठी.